So what I feel is my outfit is too pretty to be not shot into. This is too pretty. So I'm gonna shoot something, but let me set up the lightning first. आयुष्यावर बोलू काही, बोलू काहीतरी आयुष्यावर आपण मित्रांनो आणि मैत्रिणींनो आणि what ever ते बाकीचे जे आहेत ॲडेड लोक ते पण. I think let's make coffee and talk. मी जरा सेटअप करते अजून. आपण बनवणार आहोत आज कॉफी आणि आयुष्यावर बळच बडबड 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 करणार आहोत. सो मला हा व्हिडिओ रिलेटेबल बनवायचा आहे for people living away from home, specially मी, कारण मी पुण्यापासून लांब आहे यार. घर तर आहे माझं, सासरही माझं दुसरंच घर आहे, म्हणजे मित्रमैत्रिणी ते सगळं आहे, पण मी पुण्यापासूनही लांब आहे. त्याची मला काय म्हणतात खंत आहे. I tell you why. पुण्यामध्ये कसं असायचं ना, मूड खराब आहे, खूपच भूक लागली आहे, पण आपण बजेटवर आहे, मी रोडवर जाऊन भाई वडापाव खाऊ शकते. I know आता 20 रुपयाचा झाला, 10 रुपयाचा सोडून, but still I can just go and eat vada pav भाई, सॉर्टेड. अनहेल्दी इतकं पण अनहेल्दी नाही, अनहेल्दी आहे पण इतकं पण अनहेल्दी नाही. इथं माझ्याकडे दोनच ऑप्शन असतात, मोमोज किंवा पाणीपुरी. ते तर आपल्या पुण्यालाही भेटतात, पण वडापाव गरम गरम मिरच्या तळून. By the way, I'm also gonna talk about my coffee recipe because I'm master chef. I'm celebrity master chef. So coffee घेतलेली आहे, कुठलीही घ्या, काही हरकत नाही. आणि आता ह्यामध्ये थोडं एक चमचा साखर. पुण्यामध्ये एंटर होते ना, लिटरली असं विमान म्हणजे जेव्हा एंटर होतं ना, मला इतकं खुशी होते ना, इतकी खुशी होते ना. आणि जर आता माझ्या कमेंट बॉक्समध्ये कोणी म्हणलं ना, जा ना मग कोणी अडवले, I wish, I really wish, पण नाही आहे मला जॉब आत्ता ना तिथं पुण्याला. आता मला बँगलोरला जॉब आहे आणि माझ्या नवऱ्याचं पण, आणि मी लॉंग डिस्टन्स नाही करू शकत, आणि आम्हा दोघांना एकत्र पुण्यामध्ये जॉब भेटायला त्याला टाईम लागेल ना. सो don't do फालतू comment if you are about to. So म्हणजे मोठा झाला ते जे स्ट्रगल्स असतात ना, करिअर हे ते, शिट जस्ट गॉट रिअल असते. तर ही मला शब्दामध्ये टाकायला थोडी अवघड होतीये, but it is real. So जेव्हा तुम्ही रिटर्न घरी जाता ना, तेव्हा ती पूर्ण कसं होतं, तुम्ही जिथे जिथे व्हिजिट करता ना, you live a part, you live, leave, हां, you leave your You leave your part over there. So जेव्हा तुम्ही इथून तिथं, इथून तिथं असं करता ना, तुम ना घर का ना घाट का. म्हणजे आता जसं मी रिटर्न घरी गेले तर माझं कपाट माझं नाही आहे आता, माझा बेड माझा नाही आहे आता, माझा रूम माझा नाही आहे आता. It's gone ना. आता काय काय रिच फॅमिलीज असतील इथं ज्यांचं स्वतःचा एक बेडरूम असेल जो त्यांच्या घरच्यांनी त्यांच्यासाठी बाजूला काढला. नाही, आम्ही मिडल क्लास आहोत. आम्ही घरी गेल्यावर आमचं पटपट पटपट वापरलं जातं, काही वेस्ट जाता कामा नाही. So that's there.
असली सुंदर दिसते ना मी, एवढी सुंदर दिसते ना ही कॉफी, छान एकदम देखणी कॉफी. मी एवढी खुश होते ना बाई जेवण म्हणल्यावर, काय माहिती का. आणि आता मला मस्त असं वाटतं, मस्त ब्रेड ऑमलेट आणि कॉफी. आ हा हा.
असं जेवण कधी कधी वाटतं मी जॉब करते, पैसे कमवते ह्याच्यासाठीच की मनासारखं मला खायला भेटायला पाहिजे, जे मन करेल मला ते खायला भेटायला पाहिजे, बस. ऑल्सो म्हणजे चैतन्याच्या हाताला मॅच नाही होणार माझ्या हातची चव, बट ॲटलिस्ट आयुष्यावर बोलता बोलता मला कळतच नाही मी जेवणावर कसं येऊन जाते. पण आयुष्य आणि जेवण रिलेटेबल ना ब्रो, रिलेटेबल. आणि आयुष्यावर आता मला एवढंच बोलायचं आहे कारण मला भूक लागलेली आहे आणि मी आता जाईल जरा खायला. But yeah, that is it. Bye. Maybe I add to it later, उद्या परवा काय असं एकदम सुचलंच तर मला. कितीही एस्थेटिक बनला तुम्ही आयुष्यात तर तरी don't forget your roots, don't forget your roots. चालले आता धुवायला कपडे नदीवर. भाई असली फाटते ना माझी. काय इथं लाईट का नाहीये? कसले पैसे देते मी ह्यांना? हे असं असतं बँगलोरमध्ये स्ट्रक्चर. असे मशीन्स असतात बाल्कनीमध्ये आणि तुम्ही इथे कपडे धुवायला टाकू शकता. सगळ्यांचं कॉमन. तर यामुळे मी वापरते डेटॉल. What pretty skies या, प्रिटी स्काईज. माझ्यावर पण छान लाईट पडत होती आत्ता. एक तर अंधार आहे, मला दिसत नाही की कोण माझ्याकडे बघतंय का. बघत असेल ना मला म्हणते काय बावळट मुलगी आहे, एकटीच बडबड करते. लोकांचे कम अनवाइंड विथ मी व्हिडिओमध्ये एकदम असं एस्थेटिक एस्थेटिक असतं नाही का. आणि माझ्या अनवाइंड व्हिडिओमध्ये काय, मी घरी येते, कपडे न बदलता किचनमध्ये जाते, कॉफी बनवते, कपडे धुते, भांडी घासते.
It's not that pretty the way people show na ki come unwind with me, cutie. No, it's not that pretty. No, it's not. RealityCheck. जसं मला भेटला ना तसं मी तुम्हाला देणार. RealityCheck. It's not always pretty. Just like me coming into camera again and again, it's not pretty. I'm sorry, I'm sorry, I'm sorry. Alexa, play Apate Apate Dhapate Apate.
APT by Rose and Bruno Mars on Amazon Music.
Stop.